हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय To go या क्रियापदाची वाक्य. क्रियापद एकच घेतलं आहे, 15 वाक्य आहेत, पण ते क्रियापद कसं आणि कधी वापरायचं, म्हणजे गोच्या पुढे कुठचं प्रेपोजिशन की प्रेपोजिशन म्हणजेच शब्दयोगी अव्यय कधी वापरायचं आणि कसं वापरायचं ते ह्या सगळ्या वाक्यांमधून मी सांगणार आहे. ॲज युजल व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाच्या tips मी जोडीला देणारच आहे. प्रत्येक वाक्यानुसार डिटेल एक्सप्लेन करणार आहे. So please watch the video till the end. सुरुवात करायच्या आधी एक आठवण करून देते की माझं पुस्तक 1000 सोपी रोजची वाक्य हे पुस्तक अवेलेबल आहे ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर आणि नोशन प्रेस या तिन्ही लिंक्स मी या व्हिडिओच्या खाली देते आहे. नक्की विकत घ्या. आणि 5 ऑगस्टपर्यंत जर तुम्ही हे पुस्तक विकत घेतलं नोशन प्रेसवरून तर तुम्हाला डिलेवरी चार्जेस फ्री आहेत. म्हणजे पुस्तकाची खरी किंमत 199 आहे, ते पुस्तक तुम्हाला 199लाच घरपोच होईल जर तुम्ही नोशन प्रेसवरून 5 ऑगस्टपर्यंत पुस्तक विकत घेतलं तर. म्हणून नक्की फायदा घ्या, कारण 30-40 रुपये जे जास्तीचे होतात डिलेवरी चार्जेस, शिपिंग चार्जेसचे, ते ह्यामुळे वाचणार आहेत तुमचे. म्हणून 5 ऑगस्टपर्यंत नोशन प्रेसवरून हे पुस्तक नक्की विकत घ्या. Thank you ऐकल्याबद्दल. पुस्तकाबद्दल मी जस्ट आठवण करून दिली. आता आपण मुख्य टॉपिककडे आपल्या वळूया. To go क्रियापद अगदी कॉमन आहे, सगळ्यांना माहिती आहे. जाणे. वाक्य मात्र आपण कशा अर्थी घेतली आहेत ते मी इथे लिहिलं आहे. आधी वाक्य वाचते, अर्थ सांगते, एक्सप्लेन करते आणि मग या महत्त्वाच्या tips तुम्हाला शेवटी दाखवते. शेवटी 1-2 मिनटं काही जणांनी मला सजेस्ट केल्याप्रमाणे 2 मिनटं मी फक्त बोर्ड ठेवणार आहे व्हिडिओत. ज्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचं असेल ते काढून घेऊ शकतील शेवटची 2 मिनटं. Okay, so let us begin. To go, जाणे. I go home straight from office. I म्हणजे मी, go होम घरी जाते, स्ट्रेट सरळ, फ्रॉम ऑफिस ऑफिसमधून, म्हणजेच अर्थ ऑफिसमधून मी सरळ घरी जाते. She goes home straight from school. She म्हणजे ती, गोज कारण ही शी इट असलं की सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात ही शी इट असलं की क्रियापदाला एस किंवा ES लावायचा असा नियम आहे, तो न विसरता तसं करायचं. म्हणून शीला गोज लागलं, म्हणजे गोला ES लागलं.
She goes home, घरी जाते, स्ट्रेट सरळ, फ्रॉम स्कूल शाळेतून, ती शाळेतून सरळ घरी जाते. दोन वाक्य यातून मला हे सांगायचं आहे की जेव्हा go हे क्रियापद असेल आणि होम हा शब्द येईल त्यावेळेला मध्ये टू, फ्रॉम, इन, ऑन अशी प्रेपोजिशनची गरज नसते. तुम्ही असं डायरेक्ट म्हणू शकता go home एकत्र. ही मला महत्त्वाची गोष्ट ह्या अशा वाक्यांमधून आज सांगायची आहे आणि हेच मी इथे लिहिलं आहे go home. मध्ये go to home, go from home गरज नाही आहे. go home घरी जाणं. ओके, आता तिसरं वाक्य, We went shopping yesterday. We म्हणजे आम्ही, वेंट, go हेच क्रियापद आहे, फक्त त्याचा भूतकाळ आहे. Go, went, gone. Go, went, gone. त्यातला वेंट हा मधला जो आहे तो पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आहे क्रियापदाचा. तर वाक्य जरी हे असलं म्हणजे वेंट हा शब्द जरी आला असला तरी आपण बोलतोय go जाणे ह्याबद्दलच फक्त भूतकाळात. ओके, म्हणून ते सेमच आहे. We went shopping, shopping करणं खरेदी करणं, येस्टरडे काल, काल आम्ही खरेदीला गेलो, मराठीत अर्थ त्याचा. पुढचं वाक्य आधी बघूया. They will go shopping for a gift at the mall. They म्हणजे ते, अनेक, सगळेजण. Will go shopping, will go, will आलं म्हणजेच सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ आहे तो, भविष्यकाळाबद्दल बोलतोय म्हणून विल आलं आहे. अदरवाईज परत क्रियापद मुख्य आपलं go आहे. Okay, we go shopping, shopping खरेदीला, फॉर अ गिफ्ट, गिफ्ट घ्यायचं आहे म्हणून, म्हणजे भेटवस्तू घ्यायची आहे म्हणून, ॲट the mall, मॉलमध्ये. ओके, मॉलमध्ये आम्ही भेटवस्तू घेण्यासाठी म्हणून खरेदीला गेलो. खरेदीला जाऊ, भविष्यकाळ, will go, खरेदीला जाऊ. ओके, आता ह्या दोन वाक्यांमध्ये थर्ड आणि फोर्थ परत एक सांगायचं आहे म्हणजे महत्त्वाची गोष्ट, वेंट शॉपिंग किंवा go शॉपिंग लक्षात काय ठेवायचं आहे, जसं आपण go home म्हणतो तसं आपण go शॉपिंग असंही म्हणू शकतो. मग ते go शॉपिंग असेल, भूतकाळी वेंट शॉपिंग असेल किंवा भविष्यकाळी will go shopping असेल, go आणि शॉपिंग याच्यामध्ये कुठचंही अव्यय, शब्दयोगी अव्यय, प्रेपोजिशन गरज नाही. तेच मी इथे सेकंड पॉईंट लिहिला आहे, go shopping. Go home, go shopping मध्ये काहीही to, from, for, in, on असं काहीही गरज नाही. Go home, go shopping. गोची रूपं फक्त भूतकाळी वेंट होऊ शकतं, भविष्यकाळी will go होऊ शकतं, तरी ते राहतं. नियम काय जो मी सांगते तो सेमच राहतो. Okay, now fifth sentence.
He goes to work at 10 AM. He म्हणजे तो, गोज परत मगाचा नियम, मगाचा म्हणजे इथे शी गोज, तसंच he goes. He, she, it साधा वर्तमानकाळ, क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. तसा गोला ES लागतो, ते आपण लावलं आहे. He goes to work, to work काम करण्यासाठी. ॲट 10 AM, AM सकाळची वेळ, दुपारी 12पर्यंतची वेळ, PM 12 नंतरची वेळ दुपारच्या. ओके, म्हणून सकाळी 10 वाजता तो कामाला जातो असं मराठीत अर्थ त्याचा. नेहमी जातो म्हणून साधा वर्तमानकाळ. He goes to work at 10 AM. इथे मी अंडरलाईन प्रत्येक ठिकाणी केलं आहे जे मला महत्त्वाचं सांगायचं आहे. Goes to work, go work या दोन याच्यामध्ये टू हे प्रेपोजिशन हवं. Go to work. Okay, पुढचं परत बघूया. My son goes to school every day. My son माझा मुलगा. आता माझा मुलगा हे नाम आहे, नाऊन आहे. या नाऊनच्या जागी जर आपल्याला प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम घालायचं असेल तर आपण माय सनच्या ऐवजी ही असं घालू, तो म्हणून. मग ही घातल्यानंतर परत काळ झाला नेहमी जातो ना, साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळातला नियम काय? ही, शी, इट असलं की क्रियापदाला एस लागतं किंवा ES लागतं, ते क्रियापदावर ठरतं, त्याला काही नियम नाही. म्हणजे WORK work हे क्रियापद, त्याला एस लागतो, वर्क्स. GO go या क्रियापदाला ES लागतो, गोज. त्याला नियम काही नाही, ते तसंच लक्षात ठेवायचं. कुठच्या क्रियापदाला एस लागणार आहे, कुठच्या क्रियापदाला ES लागणार आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. Okay, so my son goes म्हणून इथे आपण गोज घेतलं आहे. टू स्कूल शाळेत, एव्हरीडे रोज, माझा मुलगा रोज शाळेत जातो. परत अंडरलाईन काय केलं आहे? Goes to school. Go to school शाळेत जाणं, यासाठी गो टू स्कूल टू मध्ये घालायचं आहे. Next one, I like to go to a cafe. I me, like आवडतं, To go जाणं, टू अ कॅफे कॅफेमध्ये जायला मला आवडतं, मराठीत अर्थ. परत साधा वर्तमान काळ, पण आय असल्यामुळे लाईकला एस किंवा ES लागत नाही कारण तो आय आहे. ओके, आणि कॅफे म्हणजे काय? एखादं छोटंसं जागा, जागा म्हणजे हॉटेल छोटंसं म्हणूया, जिथे आपल्याला कॉफी, विशेष करून स्पेशली कॉफी सर्व केली जाते, कॉफी दिली जाते, जोडीला स्नॅक्स असतात, त्याला म्हणतात cafe. So I like to go to a cafe. परत अंडरलाईन मी काय केलं आहे? Go to a cafe, go to cafe मध्ये टू हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. आता ऑफकोर्स इथे इन असाही येतो. इन म्हणजे त्या जागेच्या आतमध्ये ॲक्च्युअल असा अर्थ होतो. म्हणजे समजा मी आत्ता कॅफेमध्ये बसले आहे असं समजा, तर मग मी म्हणेन I am in a cafe. मी कॅफेच्या आत आहे, त्या जे आपलं जे काही बिल्डिंग असेल त्या बिल्डिंगच्या आतमध्ये आहे मी, त्या प्लेसच्या आतमध्ये आहे.
आणि like to go to a cafe, आवडतं मला कॅफेत जायला, मग ते आत्ता मी तिथे असेन असं नाही आहे, मग त्यावेळेला आपण टू म्हणतो. म्हणून मी आत्ता इथे फक्त टू घेतलं आहे, कारण इन कधी ते स्पेसिफिकली मला सांगावं लागेल, म्हणून मी आत्ता टू घेतलं आहे. टू पण चालतं, इन पण चालतं, पण ह्या ठिकाणी मात्र टू, कारण मी आत्ता त्या कॅफेत नाही आहे. ओके, आणि पुढचं लगेच बघूया. They will go to Mumbai tomorrow. They म्हणजे ते सगळेजण, will go, will आलं की भविष्यकाळ झाला, सिम्पल फ्युचर टेन्स आहे कारण नुसतं go आलं आहे क्रियापद. टू मुंबई, मुंबईला आम्ही जाऊ. टुमॉरो उद्या, उद्या आम्ही मुंबईला जाऊ. आता परत जेव्हा एखादी प्लेस, सिटी म्हणूया, सांगायची असेल त्यावेळेला आपण टू लावतो आधी. त्याप्रमाणे go to Mumbai, go to Mumbai, go to Pune, go to Kolhapur, go to Sangli, go to Mahabaleshwar अशा टाईपमध्ये मध्ये टू लावायचं. ओके, हे लक्षात ठेवायचं, go to Mumbai किंवा कुठचीही city. Next one, let's go out. Wait one minute, हे सांगायच्या आधी मी इथलं जे लिहिलं आहे पॉईंट तो लगेच दाखवते, म्हणजे तुम्हाला आणखीन क्लिअर होईल. वरचं तर कळलं, पहिल्या दोन लाईन्स go होममध्ये टू नको, फॉर नको, फ्रॉम नको, काही नको. Go शॉपिंग डायरेक्ट परत मध्ये काही गरज नाही. Go to work, go to work कामासाठी, go to work. Go to एकतर स्कूल असेल, कॉलेज असेल, ऑफिस असेल, प्रत्येक वेळेला go to school, go to college, go to office. To लावायचं go आणि त्या शब्दांच्या मध्ये. Go to cafe or hotel, परत आपण इथल्या कॅफेसारखं go to cafe, go to hotel, go to restaurant, काहीही. तसंच go to Mumbai, Pune, ब्रॅकेटमध्ये सिटी म्हणजे शहर. मुंबईत जायचं आहे, पुण्याला जायचं आहे, कुठचंही शहर, तेव्हा go आणि त्या शहराच्या मध्ये टू घालायचं. ओके, ह्या आत्तापर्यंतच्या सांगितलेल्या गोष्टी इथे point wise. Now next sentence, let's go out for a meal tonight. Let's full form let us, आपण जाऊया किंवा आम्हाला जाऊ द्या, कसंही म्हणू शकतो ते. Go out, out म्हणजे बाहेर, बाहेर जाऊया. For a meal tonight, tonight म्हणजे आज रात्री. फॉर अ मील, मील म्हणजे जेवण, जेवणासाठी आपण आज रात्री बाहेर जाऊया. ओके, इथे परत मी अंडरलाईन केलं go for a meal. Go क्रियापद आलं आणि मील शब्द आला तर मध्ये फॉर हे प्रेपोजिशन शब्दयोगी अव्यय घालायचं. Okay, go for a meal, meal म्हणजे कुठचंही जेवण, दुपार रात्र कुठचंही. आता आणखीन एक स्पेशल टीप, दुपारचं जेवण त्याला आपण लंच म्हणतो.
रात्रीचं जेवण त्याला आपण डिनर म्हणतो आणि कुठचंही जेवण जनरल आपल्याला बोलायचं असेल जेवण म्हणून तर त्याला आपण मील म्हणतो. आता इथे मी मील म्हटलं आहे म्हणून मला स्पेसिफाय करावं लागलं, सांगावं लागलं विशेष करून की टुनाईट, रात्री जाऊया. याचऐवजी मी डायरेक्टली जर म्हटलं go for a dinner, let's go out for a dinner, dinner म्हटलं की टुनाईट हे लिहायची मला गरज नाही आहे, कारण डिनर हे रात्रीचंच जेवण असतं. अर्थ क्लिअरली रात्री जाऊया असाच होतो. तसंही आपण लिहू शकतो किंवा म्हणू शकतो. Okay, next one, my father goes for a walk every morning. My father माझे वडील, मराठीत आपण आदरार्थी म्हणतो माझे, पण इंग्लिशमध्ये मात्र तिथे आपण डे असं नाही म्हणायचं आहे, ते एक आहेत, पुरुष एक आहे म्हणून तिथे आपण ही हा शब्द सर्वनाम प्रोनाऊन म्हणून वापरतो. म्हणून माय फादरच्या ऐवजी आपण म्हणणार ही. माय फादर नाव नाही, त्याऐवजी प्रोनाऊन घालायचं असेल तर ही होईल. आता परत नियमानुसार सिम्पल प्रेझेंट, एव्हरी मॉर्निंग रोज सकाळची वाक्य, साधा वर्तमान काळात वाक्य बनतं आहे. आणि मग त्यावेळेला नियम आपला काय आहे, ही शी इट असताना क्रियापदाला एस लागतं कधी कधी, कधी कधी ई एस लागतं, पण ते लागतं. गोला ई एस लागतं म्हणून ई एस केलं आपण इथे. My father goes for a walk, चालायला जातात. एव्हरी मॉर्निंग रोज सकाळी, प्रत्येक सकाळी, रोज सकाळी माझे वडील चालायला जातात, रोज जातात असा अर्थ. आणि अंडरलाईन केलेली गोष्ट goes for a walk, go for a walk. Go आणि वॉक याच्यामध्ये फॉर घालायचं, चालायला जाते अशा अर्थी म्हणताना go for a walk. Okay, next now, my friends are going for coffee. My friends, S लावलाय फ्रेंडला, अनेक वचन झालं. माय फ्रेंड्स अनेक वचनी, अनेक वचन आहे म्हटल्यावर आर घेतला. गोईंग, आर गोईंग, आर आलं, गो त्याला ING लागलं, म्हणजेच कुठचा काळ झाला, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ झाला. म्हणजे आत्ता माझे फ्रेंड्स जात आहेत असा अर्थ होतो तिथे. So my friends are going for coffee. माझे मित्रमैत्रिणी आत्ता कशासाठी जात आहेत, कॉफीसाठी, फॉर कॉफी. परत अंडरलाईन केल्याप्रमाणे गोईंग फॉर कॉफी म्हणजेच गो फॉर कॉफी हे लक्षात ठेवायचं. गो आणि कॉफी असं जर शब्द असले मध्ये फॉर घालायचं आहे, प्रेपोजिशन, शब्दयोगी अव्यय, go for coffee. Okay, आणि next one, we go out for lunch every Sunday. We म्हणजे आम्ही, गो आऊट बाहेर जातो, फॉर लंच, लंच म्हणजे मगाशी सांगितलं तसं दुपारचं जेवण, एव्हरी संडे प्रत्येक रविवारी, प्रत्येक रविवारी आम्ही दुपारी जेवायला बाहेर जातो. रोजची क्रिया, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ, वी असल्यामुळे फक्त गो, त्याला एस ई एस लावायची गरज नाही.
We go out, out बाहेर जातो. फॉर लंच जेवणासाठी. आता मगाशी म्हटलं तसं for meal, for lunch, for dinner. Go आणि लंच किंवा डिनर किंवा मीलच्या आधी जेवण ह्या अर्थी त्याच्या आधी फॉर घालायचा. go आणि लंच, डिनर, मील या दोन शब्दांच्या मध्ये फॉर घालायचा. ही गोष्ट लक्षात ठेवायची कायम. ओके. आता अजून एक वाक्य इथलं 13th number, go for dinner tonight. He order दिली आहे किंवा सांगितलं आहे डिनरला आज जा, म्हणून तिथे करता नाही आहे कारण कोणतरी समोर आहे आणि त्यांना कोणतरी सांगतं आहे की go for dinner tonight. Tonight म्हणजे आज रात्री, डिनर म्हणजे जेवणासाठी जा. हा टुनाईट हा शब्द नाही घातला तरीही चालेल. Go for dinner जेवायला जा, आणि ते डिनर म्हटलं की रात्रीचंच आहे. अंडरलाईन का केलं मी? go आणि डिनर दोन शब्दांच्या मध्ये फॉर हे प्रेपोजिशन घालायचं आहे म्हणून go for dinner. Okay. आता ही आत्तापर्यंतची जी खालची घेतली आपण तिथे फॉर लागलं आहे. कशा कशाला फॉर लागतं? go for आणि पुढे काय काय शब्द येऊ शकतात ते या टिपमध्ये पॉईंट्समध्ये मी लिहिलं आहे. Go for, go नंतर फॉर कधी कधी लागतं. Go for meal जेवण, लंच दुपारचं जेवण, डिनर रात्रीचं जेवण. Go for walk, walk चालण्यासाठी तेव्हाही आपण go for असं म्हणू शकतो. आणि go for coffee, coffee पिण्यासाठी एकत्र जातो तेव्हा आपण go for coffee असं म्हणतो. या सगळ्या ठिकाणी फॉर लागलं. ओके. आणि last two sentences, he will go on holiday for 10 days. He म्हणजे तो, will go जाईल, सिम्पल फ्युचर टेन्स साधा भविष्यकाळ. ऑन हॉलिडे सुट्टीवर, किती दिवस? फॉर 10 डेज 10 दिवसांसाठी. 10 दिवसाच्या सुट्टीवर तो जाईल. लक्षात काय ठेवायचं? Go on holiday असं फ्रेज लक्षात ठेवायची. Go on holiday म्हणजे काही काळासाठी 5-10 दिवसांसाठी असा सुट्टीवर जाणारे तेव्हा आपण असं म्हणतो go on holiday. Okay. पुढचं, we are going on a trip today. We म्हणजे आम्ही, आर गोईंग क्रियापदे, आम्ही अनेक वचन वी म्हणून आर आलं. Go प्लस ING म्हणजेच कुठचं झालं? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमानकाळ झाला. ऑन अ ट्रीप, ट्रीपवर म्हणजेच पिकनिकला, ट्रीपला, सहलीला. टुडे आज, आज आम्ही सहलीला जात आहोत, आत्ता जातोय अशा अर्थी येते. आज आम्ही सहलीला जात आहोत, जातोय आत्ता. ओके. लक्षात काय ठेवायचं? Go on a trip, go on, on घालायचं प्रेपोजिशन आणि ट्रीप. हां, आता ह्या दोन ह्याचं मी इथे लिहिलं नाही आहे, तुम्ही सांगाल, मनात जरा विचार कराल, एक सेकंद मी थांबते, आपण इथे काय लिहायचं?
Go क्रियापद, बरोबर. ऑन लागतं हॉलिडे असेल शब्द तर, म्हणून ऑन हॉलिडे. हे लक्षात असं ठेवायचं आहे पॉईंट. आता हॉलिडे जर बराच मोठ्या काळाची असेल तर त्याला आपण वेकेशन म्हणतो, म्हणून वेकेशन पण करेक्ट आहे तिथे. Go on vacation same येते, go on vacation किंवा go on holiday. त्याच्या पुढे अजून go ऑन कधी लागतं? शेवटच्या वाक्यानुसार ऑन अ ट्रिप, ट्रिप किंवा पिकनिक, त्यावेळेला आपण go on trip, go on picnic असं म्हणतो, म्हणून ट्रिप किंवा पिकनिक. असे हे मेन पॉईंट्स. सगळीकडे क्रियापद काय आहे बघा, go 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 go. फक्त काय लक्षात ठेवायचं आहे, कुठच्या वेळेला कुठचं प्रेपोजिशन आणि कधी प्रेपोजिशनची गरजच नाही आहे. पहिल्या दोन याला गरजच नाही प्रेपोजिशनची. टू कधी, फॉर कधी, ऑन कधी. म्हणजेच आपण कुठची तीन प्रेपोजिशन्स आपण आज बघितली, टू बघितला, फॉर बघितला आणि ऑन बघितला. ही तीन प्रेपोजिशन go बरोबर कशी जातात ते आपण आज बघितलं. ती अशीच लक्षात ठेवायची म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. स्क्रीनशॉट काढायचं असेल तर मी बाजूला उभी आहे, पटकन स्क्रीनशॉट काढून घ्या. तोपर्यंत मी बारीकसं पटकन नुसतं वाचते, तुम्ही स्क्रीनशॉट काढा. I go home straight from office. She goes home straight from school. ती शाळेतून सरळ घरी जाते, मी शाळेतून ऑफिसमधून सरळ घरी जाते. We went shopping yesterday. काल आम्ही शॉपिंगला गेलो म्हणजेच खरेदीला गेलो. They will go shopping for a gift at the mall. भेटवस्तू घ्यायला मॉलमध्ये ते खरेदीसाठी जात आहेत. जातील, will go, जातील. He goes to work at 10 AM. सकाळी 10 वाजता तो कामाला जातो. My son goes to school every day. माझा मुलगा रोज शाळेत जातो. I like to go to a cafe. मला कॅफेत जायला आवडतं. They will go to Mumbai tomorrow. उद्या ते मुंबईला जातील. Let's go out for a meal tonight. आज रात्री आपण जेवायला बाहेर जाऊया. My father goes for a walk every morning. माझे वडील रोज सकाळी चालायला जातात. My friends are going for coffee. माझे मित्रमैत्रिणी कॉफीसाठी जात आहेत. We go out for lunch every Sunday. प्रत्येक रविवारी आम्ही दुपारी जेवायला बाहेर जातो. Go for dinner tonight. आज रात्री जेवायला जा.
He will go on holiday for 10 days. तो 10 दिवसांसाठी सुट्टीवर जाणार आहे, म्हणजे जाईल. We are going on a trip today. आम्ही आज ट्रिपला म्हणजे सहलीला जाणार आहोत किंवा जात आहोत. अशी ही वाक्य. आणि हे महत्त्वाची गोष्ट, go home, go shopping, go to work, go to school, college, office, go to cafe, hotel, restaurant, go to Mumbai, Pune, कुठचीही city, कुठचंही शहर, go for meal, lunch, dinner, go for walk, go for coffee, go on holiday किंवा go on vacation, go on trip, go on picnic. आज मी इथेच थांबते. नक्कीच स्क्रीनशॉट काढायचं असलं तर काढून झाला असेल. Thank you very much for watching this video today. Bye.